नमस्कार, मी doctor Pratibha Jadhav, I K S S Y B A, सत्र एक, सहा पूर्णांक आठ, निवडक गोष्टींच्या गुहेत. सहा पूर्णांक आठ, दिसणे आणि पाहणे. तेनालीराम आणि त्याची पत्नी घराला कोणता रंग द्यावा हे ठरवत होते. पत्नीला गुलाबी रंग पसंत होता. तेनाली म्हणत होता, आपण सफेद रंग देऊया. दोघांमध्ये काही केल्या एकमत होत नव्हतं. पत्नीने अखेर निकराने सांगून टाकलं की मी ठरवलं आहे गुलाबीच रंग द्यायचा आणि त्याचं कारण एकच आहे, फक्त गुलाबी रंगामुळेच मी आनंदी राहू शकते. तेनालीरामने मग वाद घालायचं सोडून दिलं. त्याने बाजारात जाऊन पत्नीला दोन गुलाबी काचांचे चष्मे आणून दिले आणि तिला म्हणाला, होऊ दे तुझ्या मनासारखं. या चष्म्यामुळे या भिंतीच काय, मी देखील तुला गुलाबी दिसेन. त्यामुळे तुझा आनंद आणखीच वाढेल. तात्पर्य, तेनालीरामच्या सांगण्याप्रमाणे गुलाबी काचेच्या चष्म्यामुळे घर गुलाबी होणार नव्हतं, तसे केवळ भिंतीचा रंग कोणता आहे एवढ्यावरून जीवनाचा आनंद कशात आहे हे ठरवण्याचा निष्कर्ष काढण्यात हशील नव्हतं. आपण कोणत्या नजरेने पाहतो हे महत्त्वाचं असतं. काय दिसतं यापेक्षा काय पाहतो याला महत्त्व असतं. आनंद भिंतीच्या रंगात नसतो, पाहणाऱ्याच्या मनात असतो. त्यामुळे एवढ्या तेवढ्या कारणावरून भांडत बसण्यापेक्षा या दुष्टचक्रातून मुक्त होण्यासाठी वस्तुस्थिती वस्तुस्थितीचं आपलं आकलन उतावळेपणाने न करता चिंतन मनन करून केलं तर आपलं आंतरिक समाधान वाढतं. मृगजळाकडे न धावता खरा आनंद आपल्याला वेचता येतो. धन्यवाद.